हाय, हॅलो, नमस्कार. कशात सर्वजण? मस्त मजेत, आनंदी ना? आनंदीच राहा. तुम्हा सर्वांचं Vaishali Vlogs Marathi चॅनलमध्ये अगदी मनापासून स्वागत करते.
इकडे आता सकाळच्या जेवणाची तयारी चालू आहे. कणिक मळून अगोदरच ठेवली होती. कणिक मळून मी काय केलं, लोटून झाडून काढलं, फरशीसुद्धा पुसून घेतली. धुणं झालेलं आहे, अजून वरती वाळत टाकणार आहे. म्हटलं चपाती, भाजी आणि वरण भात करणार आहे सकाळच्या जेवणासाठी. आत्ता वाजलेले आहेत 11:30, 12पर्यंत माझं होईल. मुलंसुद्धा जेवून घेतील. मिस्टरांचा आज उपवास असल्यामुळे त्यांना शाबू देखील भिजत घातलेला होता. शाबूसुद्धा फोडणी टाकून घेणार. तो एकलाच मी शाबू फोडणी टाकणार, कारण मिस्टर एकलाच बसणार आहेत. त्यामुळे म्हटलं पटापटा प्रथम चपात्याच करून घेऊया आणि लागलीच भाजीसुद्धा फोडणी घालून वरणसुद्धा करून घेणार. सिंपलमध्ये अगदी भाजी करायची आहे आज मला. कोबीजची भाजी करणार आहे, कारण कोबीजचा एक मोठा गड्डा आणलेला आहे आणि त्यातला थोडासा एक पाव भागच होईल, कारण तिघांच्यासाठी बासच होते. तर एक मुलगा खाईल, एक मुलगा नाही, असंच होणार आहे खरं तर. प्रत्येकाची आवड निवड बघत बसण्यात मला इतकं टेन्शन येतं की काय सांगू तुम्हाला. रोजचं भाजी म्हटलं की माझ्या अंगावर काटाच यायला लागतोय, कुठली भाजी करायची आणि कुठली नको. प्रत्येकाचं मत वेगवेगळं असतं, ही भाजी नको, ती भाजी नको. आमच्या वेळेस काय असं नव्हतं, कारण आमच्या घरात जी काय भाजी बनत होती तीच आम्हाला सर्व बहीण आणि भावांना मिळत होती. आम्ही चौघे बहीण भाऊ आहोत, तिघी बहिणी आणि एक भाऊ आहे. त्यामुळे घरात जे काय होईल तेच आम्ही खात होतो. कधीच आम्हाला आवड आमची हाय असं असं वाटतच नव्हतं. आता इथं म्हटलं तर मिस्टरांना फक्त वांगं आवडतं आणि मेथीची भाजी. मुलांना वांगं आवडत नाही, एका मुलाला वाटाणा आवडत नाही, मिस्टरांना कोबीज अजिबात आवडत नाही आणि ढबूची भाजी देखील आवडत नाही. मग आता करायचं काय, मला हाच प्रश्न पहिल्यांदा पडत असतोय. काय करणार, पर्याय नाही. जी भाजी आणतील तीच मी बनवतोय असं मी सांगत असते त्यांना. तुम्ही आणा, मी करते. मी काय भाजी आणायला जात पण नाही, मिस्टरच आणून देतात. आता मी इकडे कोबीज टाकत आहे फोडणीला. फक्त जिरं, मोहरी, हिंग हळद टाकले आणि भाजून घेणार आणि चटणी मीठ टाकणार. आता म्हटलं बाहेर जाऊन जरा येऊया. मस्तपैकी गुलाबाचं 2 कलरमध्ये आलेलं आहे. ह्या कळ्या आल्यात आणि कमळ 3 उमललेले आहेत. हे काय वेगळंच फुल आलं आहे येल्लो कलरचं. आणि बाहेरचा व्ह्यू बघू शकताय आजचा, किती सुंदर हिरवागार निसर्ग, अतिशय डोळ्याला सुखावणारा. आणि पांढरं गुलाबसुद्धा आलेलं होतं. ही चिमणी काळ्या रंगाची आहे, मला खूप आवडते ही चिमणी. आणि इकडे घोडासुद्धा चरायला आलेला आहे.
आता बघा, दुपारची वेळ झालेली आहे आणि बाहेर पाऊस पडायला चालू झालेला आहे. कपडे वाळत घातल्यात, आता काय काढत नाही. आता त्यानंतर काय केलं, माझ्या साडीला ते गोंडे मी बनवले होते 2 दिवसापूर्वी, त्याचा व्हिडिओ देखील तुमच्याबरोबर शेअर केला होता, कसे मी गोंडे कोणतंही साधन न वापरता बनवले. तर तेच गोंडे काय करत आहे मी साडीला लावून घेण्यासाठी काठ काय केलेले आहे, दोन्ही काठाला मी अशा पद्धतीने टिप मारून घेणार. दाब टिप म्हणतात, तुम्ही काय म्हणता ते नक्की कमेंट करून सांगा. अशा पद्धतीने साध्या सोप्या 2 घड्या मारायच्या आणि त्यावर सिंपल अशी टिप मारून घ्यायची आणि त्याच्यावरती मी गोंडे लावणार. अगदी सोप्या पद्धतीने गोंडे कसे लावायचे ते मी दाखवणार आहे तुम्हाला, बघू शकताय. त्यानंतर टिप मारून माझी झालेली आहे. 1-2 गोंडे या एवढ्या अंतरावर असे मी लावून घेणार आहे. शक्यतो 2-2 इंचावर किंवा 1.5 इंचावर लावायचे, म्हणजे व्यवस्थित लागतात. तर बघा, अशा पद्धतीने एक सुईमध्ये दोरा ओवून घेतलेला आहे. सिंपल असं एक दोऱ्यानं ओवून घेणार पदरावरती आणि त्या जे आपण नाकासारखं केलं होतं त्यामध्ये घालायचं आहे आणि इथे असं टक करायचं आहे आपल्या पदराला. आतल्या बाजूनं करायचं आहे, बाहेरच्या बाजूनं करायचं नाही अजिबात, नाही तर फिनिशिंग येणार नाही. म्हणजे जे काय आपली टीप किंवा काय आपण जे शिवणार आहे ते आतल्या बाजूनेच करायचे आहे, उलट बाजूने. बघू शकताय, उलट बाजू पदराची आहे, सुलट बाजूने सुंदर दिसतात अतिशय. मी असे 25-26 काहीतरी गोंडे बनवलेले होते, तर हे 26 गोंडे अटॅच मी करून घेणार आहे सर्व पदराला. घरात कुठल्याही साडीला तुम्ही साध्या सोप्या पद्धतीने काटा पदराच्या साडीला असे गोंडे लावू शकताय. आता माझे गोंडे सर्व लावून झालेले आहेत. किती सुंदर दिसत आहेत बघा गोंडे साडीला, खूपच सुंदर दिसतात. गोंडे लावण्याची ही अगदी सोपी पद्धत आहे.
आता इकडे बागेत चवळीची पानं आलेली आहेत, ती तोडणार आणि त्याची भाजी मी आज करणार आहे. हे मुलांनी काय पाकळ्या काढून ठेवल्यात काय माहीत नाही. ही भाजी तयार झालेली आहे आणि इकडे वाटाण्याची सुद्धा झाली आहे. आजचा व्लॉग कसा वाटला ते नक्की कमेंट करून सांगा. आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you so much.